होता अजून आगो गेला भाकरी बसून.
मग ती वायर मगन हे आत्ता खाई नाही तर.
मग काय होता लावलं.
तू मशेर लावलं,
तुम्ही तुम्ही घरात गेला तेव्हा
भाकरी कधी खाणार? हम्म? मग आता हे काय करतं ते भाकरी आतमध्ये ने,
आई हा या वाढ नव्हते
वार आधी ठेव, मगन आधी भाकरी ठेव जा आतमध्ये.
आतमध्ये चिकन चिकन म्हणजे सौ या ना
हम्म.
टोपी वाले.
नमस्कार friends, welcome back to my YouTube channel. तर आता वाजले सकाळचे सव्वा आठ. आपल्याला आता जायचं आहे कामाला. आपली वगैरे आता नेहरी वगैरे झाली. भाकरी हम्म. हम्म. थांब जरा आता थांब. आपली आता भाकरी वगैरे झाली खाऊन. भाकरी आणि मच्छी होती, मच्छी काय घेतली नाही, सार आणि त्याच्यामध्ये चटणी मिक्स केली होती. चटणी जी झाली आहे ना नाद खुळा. हे बघा डबा भरलेला होता, खाली केलं. श्री आणि मीच खातोय चटणी. श्रीने पण आमच्या का चटणी बरोबर भाकरी खाल्लं. हे आई लाडूबाई इकडे आमच्या आत्ताच झोपली, सकाळी उठलेल्या आता. आणि इकडे आमची लैला मजनू, त्यांचा त्यांचा पण सकाळी नाश्ता चालू आहे. भाऊ म्हण, भाऊ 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 म्हण, भाऊ भाऊ. आता बोलत नाही, असं लांब गेला की बोलता, जवळ गेला की हो बोलत नाही. वाय देऊन येला. वा हुशारच तू. आता भाकरी खाणार. कल काय चटणीबरोबर भाकरी खाल्ला? हो,
कागद कुणी टाकला
कल चटणीबरोबर खाल्लं भाकरी. चटणी कशी आहे रे?
ना कुणा
नाद खुळा.
मामा तुम्ही चिकन आणलं ना माझा आजी मामा आणि साप मामा अंक्या मामा आणि आणि आकाश मामा.
हा हम्म.
तर अंक्या मामा व्हिडिओ करून सांगते आणि आता अंक्या मामाकडून मग अंक्या मामा ते ना तुला चिकन मग मग मग
त्याची मेमरी एवढी शार्प बघा, त्याका सगळी नावं त्यांची माहीत आहेत. आकाश मामा, साप मामा, म्हणजे बघा
आता झालं
जो की आपल्या नागेशचा ब्लॉग बघितला असेल, त्या नाग्या नाग्याला बोलत होता साप मामा.
म्हणजे मग मी पण सांगते, मग मी पण मग मी पण सांगते फुलाचं.
हम्म नाद कुळा चटणी. कल ते ना मा म्हावरा असून चटणीबरोबर भाकरी खाल्लान. मांसाहारी झालेलो माणूस नुसती चटणी आणि भाकरी खाल्लान, होय ना?
नाथ खुळा.
नाद खुळा म्हणतात, नाद खुळा. लय भारी. कल फर्स्ट इल्या तीन महिन्यापासून त्याने फर्स्ट टाइम असत की बिना माशाचा बिना माशाचा जेवलो होतो, म्हणजे नेहरी केला, भाकरी खाल्ला.
मम्मी किती वाजले ऊन?
नाहीतर तो एक दिवस पण असो गेलो नाही
तुला
मच्छीनी मटणाशिवाय गेलेलो. पोळी तरी हवीच मावरा नसला तर. असो तो डांबीस आमचो पोरगो कल त्यांना चटणीबरोबर भाकरी खाल्ला.
ए सोनू,
जा
हा
ए
औषध पी.
औषध नाही आता.
मग काय हा?
चटणी भाकरी.
आई आई भाकरी दे.
<laughs>
नाथ खुळा.
आई थोडी दे.
म्हणजे थोडी घे हा.
हं. नाही मी एवढी काय नंतर ते आजीच घे मोठी.
हम्म.
हम्म मावरा नको रे.
नको.
हा
नको. चटणी भाकरी.
चटणी नी भाकरी.
आता आता मी काय म्हणणार?
<laughs>
हो अल्ला कुला.
चला टाटा बाय बाय, आता संध्याकाळी भेटूया.
हा.
काय तर तिकडे आहे आपली मॅच चालू. आपण जस्ट आलोय. गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, आपण जस्ट आलो घरी, फ्रेश वगैरे मस्तपैकी झाले. मोबाईल चार्जला लावला होता, त्याच्यानंतर चार्ज झाल्यानंतर बोललो आपण आता ब्लॉग आपला कंटिन्यू करूया. तर आपण <laughs> लाडू बाई बघा कसे माझे हसता रे. होय तुका नाही मी घेणार आहे हसलंस तरी. आता घेऊन होते एक तास, सहा वाजल्यापासून इल्यापासून लबाड.
मामा तुम्ही काय बघू येता की नाही?
हा
का बघता तुम्ही?
नको तर आता ताब ताब येऊ बघ काय करता.
लोक काय म्हणता?
हम्म
मम्मी आई काय माम मा तर बघा येता येता
येत तू येत हा बोल. हम्म येत ताब ताब उडी मारता ताब उडी मारता ताब पाय ब हलवता कसे घेऊसाठी घेऊसाठी काय करता ब.
कोण या बघितला करता.
हे बघ इकडे पाठी, इकडे इकडे.
परे परे ए परे परी ए लडू
मी आता बघ पाट्या बघ ते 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 बघ.
परे ओ बघ ए बा बा
मामा येताना बघा.
काय येत आत्ता उडी मारीत घेऊसाठी. आज आमच्या परीला फ्रॉकी घातलंय, मस्त वाटतंय फ्रॉकी, परीची फ्रॉकीत.
आपली आपली बावलू चिमणी बाय बघा चिमणी.
हा चिमणी बाय.
हे बघ चिमणी बघ, हे बघ आई दाखवते चिमणी.
तू खय रे गेलेलो? अरे तू गेलेलो खय?
हा शानू
हाणलं शान मग खय घातलं सुकत?
नाही ते चुकन घालून तयार घातले.
गोबरी जमा करू गेलेलो?
हा
होय.
येत काय बघा तुमच्या
अरे तर येत रे, ये ता बघ बघितलं मग तर घेतला नाही की मग कशात तरी वाटत नाही.
कसं आहे ना
मी नाही घेते, मी मॅच बघते परे.
बघता बा.
<laughs> लबाड आता पोग
ते का असं होतं कशा मग?
मी खता येऊ सांगता घे घे करू. हो उगत तरी सांगत राहत. हा आता पूर्ण रात जागून काढ, पोट भरला ना आता खिमटेन चांगला पोट भरता ना तुझा. परे काय बघतस? आत्ताच आमच्या परीची आमच्या लाडूची पोटपूजा झाली. आईनं भरवलं खिमटी परीला आमच्या. तर आता खेदाळता बघा कसा. कालपासून त्याला खिमटी भरवल्यापासून ना त्याची पोट पोट पूजा म्हणजे पोट चांगलं भरते, पोट भरणी चांगली होते. नाही तर सारखा कुकू कुकू कुकू. हा तर आपण बोलत होतो परीला आपण खिमटी लावल्यापासून ना परीची पोट भरणी चांगली होते. नाही तर त्या पोरगा आमचा रात्रभर झोपत नाही, सारखा कुकू कुकू करीत असता. कुकू कुकू कसं करताय? <laughs> आमचा श्रीबाबा इकडे झोपलाय. आज लवकर कसं झोपलो आहे? दुपारी झोपलो नाही होतो. हम्म हा आता एवढ्यात झोपणार नाही. कधी उठला?
मगाशी उठला आणि तुमची बरोबर.
हा म्हणजे आता वाजले किती?
हम्म.
साडे नऊ. नऊ वाजता पकडा उठला.
काय अरे
आता?
हम्म? <laughs> काय ते एक नवीन करता. तर असा होता आजचा दिवसभराचा ब्लॉग. आपण पण आता राजापूरला गेलो होतो काही कामा कामानिमित्त. आलो घरी, जेवलो मस्तपैकी, पोटपूजा वगैरे केली. तोपर्यंत श्रीबाबा काय आमचा झोपला होता. तर असा होता ब्लॉग. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, सबस्क्राईब देखील करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच पुन्हा भेटून व्हिडिओ सोबत. म्हणजे bye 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 bye. राणीचा आणि राजाचा भांडण झाला. <laughs> त्या पण राणी रडता.
मी काय पागल झालं काय?
आजचा थंबनेल आणि टायटल ह्याच असेल उद्याच्या ब्लॉगचा. राणी सोबत झालं भांडण, राणी राणी लागली रडायला. ना परे हा मम्मीचं आणि भांडण झालं ना, मम्मी बघ कशी रडता. परे
जा सुसू करून ये.
आमचं श्री बाबा का बघा झोपेत कसं चलता. खय जात रे खय जात? श्री बाबा पडशी पाटी झोपतय.
जा सुसू करून ये.
<laughs>
बाकी.